हो, पिवड्या आले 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 पळत माझ्याकडे.
झाला उशीर गावात थांबलो जरा.
पिवड्या आली तू?
काम होतं.
हा.
दुर्गा दुर्गा राहिली की.
चल दुर्गा, चला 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 चला.
हा?
दुर्गा आली आता माझ्या बरोबर तिकडून.
घरात आली की आता.
काय ते पिवळीला काय
घरात नाही आले ते अजून.
मग आता कुठं आली?
काय झालं?
आली का?
हा.
त्यामध्ये तुकडं उतरून घरात आली आता.
बरं
उद्या उतरा होय. आम्ही उतरू का?
कस काय? हा?
हा पिवड्या कधी आली तू?
घरात काय
पिवड्या माझी पळतच आली.
अयो,
जा जा जावा आजीकडे.
तू ती कशी बघते हा?
हा.
दुर्गे आई दुर्गा.
हाय.
दुर्गा तुम्ही दुर्गाच्या घरी गेलते का?
पिवड्या
केस बारीक केली गाडी त्याने.
पिल्या, माझ पिल्लू राहिलं की.
चला पलीकडे पुढं.
तुला लग्नाला आलं तर
बस बस बस.
होय मम्मी, आई म्हणती पिलू लग्नाला आलं तरी पिलूच आहे.
आता नवरदेव
लग्नाला आलं होय का? आताशी दहावीत गेलाय.
तुझ्यापासून उच झाला या.
अयो, गाडी होय.
एवढ्या ए इकडे. चल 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 काय?
चालली होती पळत.
चालली होती पळतच.
रॉंग नंबर झाला काय?
माझ्याकडे आता इकडे.
चल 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 पिवड्या. चल.
पिवड्या, चला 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 चला.
काय माझ्याकडे म्हटलं की नको म्हणते. चल इकडे चल.
नाही, तुमच्याकडे नाही.
जावा आजी.
चल चल चल.
नाही, आईकडे जाणार ते, तिथून येणार माझ्याकडे पळत. बघायचं का? पिवड्या, चला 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 चला. काय आहे, काय आहे?
खेळ खेळणार आहे. मिरची दे पोरे.
अयो, मिरची नको. चला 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 चला.
मिरची.
तोंडाला डोळ्यात लागेल.
हा, आंबू कशाला?
मी खाल्लेली मिरची.
कशी आली आहे?
मगाशी अर्धा तास झाला असेल.
काय करायचं, काय करायचंय का नाही करायचं?
पुढे काय? अयो, नको नको, खाल्ली मी.
मिरची आणून देते माझ्याकडे. करायचंय.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, Good morning, शुभप्रभात, गुड इव्हिनिंग आहे आता कुठलं
Good morning.
काय भात खायचा काय?
गुड आफ्टरनून चालू आहे हा?
मग काय खरं नाही.
नाही, भूत भूत भूत. प्रियंका म्हणाली एकदा भूत भूत, मी म्हणलं काय भात खायचं म्हणते, खिडकीत बघा म्हणली, असं झालं ते.
भूत खायचा.
तर काय बड्डे झाला केला, ताईला दाजीला रात्री इथं थांबवलं. आय पूजाची आय, माझी आय, ही सारी सागर वगैरे खाली शंभू वगैरे गेली समधी. आणि
स्वीटी दाजी मी इथं थांबलो.
तिघजण थांबले. आता नाश्ता वगैरे केलाय, जेवण.
आता 12:30 वाजलेत बघा.
ही म्हणली खाली जरा हजरे लावून येते.
पांडू तात्याचा फोन आला, म्हणला ताई 12:30 वाजता आलेत, काय करते या? काय नाही म्हणलं, बसली या, ये की म्हणला. मग आता चाललंय तात्याकडं, म्हणजे तशी जायची सगळी तयारीच केली, निघालच होतं, तेवढ्या तात्याचा फोन आला काय करते म्हणून. तर आता जायचंय. तर रात्री भावड्याला बर्थडे नव्हता करायचा म्हणत होता, पण बळच आम्ही केक आणून केला.
केला ह्यांनी काय अचानकच ते डेकोरेशन केलंय बड्डेचं पिड्डेचं, केक फिक आणलाय.
केला बर्थडे
माझी तारीख वेगळी होती, मला वेगळा करायचा होता, पण काय करता आता, जाऊ द्या.
झाला आता परत. पण ती तारीख गेल्या महिन्यातली या, मग गेल्या महिन्यात आता 12 महिन्यानीच यायचं आहे. मग आता केला पुढ
मला पुढल्या पुढल्या वेळेस दाजी माझा महिना 1-2 महिना अगोदर बड्डे असेल आमची एप्रिल मध्ये, माझ्या जत्रेच्या आधी जमत
हा. बर बर, त्यावेळेस त्यावेळेस करू मग.
जत्रेच्या वेळेस तुझा आणि शिमग्याच्या वेळेस एप्रिलमध्ये तुझा, मार्च मध्ये ह्याचा तात्याचा, आणि माझा कधी आई म्हणली कोण काय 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 आईने वेगळं सांगितलं, जाऊ द्या बरं.
भुईमुगाच्या दिवसात. हा. शेंगा उकरायच्या,
भुईमुगाचा दिवस आता येतोय.
मग आता भुईमुग चालूच आहे की.
शेंगा उकरतात त्या दिवसात असते.
तर आता बघा इथं राधिका इथं ओमला फुगा टाकतोय. रात्री फुगं काय सगळं फोडलं नाही, कारण शंभूने फुगं ना लय लय वरती लावलं होतं, त्याच्यामुळे वरती कोणाचा हातच गेला नाही.
ए बस व्हिडिओ
आणि प्रियंकाने आता मस्तपैकी मसाला दूध केलं, आम्ही पिऊन बसलो या. सकाळी नाश्ता वगैरे केला.
मला दिला मसाला दूध. होय ग बायको
तुला देत होती, तूच नको म्हणला. बायकोच नाही तुझी घरात, बाहेर गेली.
प्रियंका बाथरूम मध्ये गेली बघ वरतीला बाहेर.
अरे ते व्हिडिओ घरात वायफाय चल नाही ना, ती बाहेर गेली व्हिडिओ अपलोडला लावायला.
चल आपण दोघं खेळू.
तर आता आम्ही चाललोय तात्याकड.
तरी म्हणलं मी खराब का झालं, तिने मग दूध दिलं नाही ना मला.
चल मग लगेच खराब झाला होई.
तू बरोबर कशी टवटवी दिसायला लागले.
इकडे टाक बाबा, इकडे टाक.
मामाकडे पण टाक.
आता एवढ्यात मी मोबाईलचं लक्ष होतं तर तिने दूध नेलं तिकडं, म्हणून खराब झालं का गालात गेलं.
टाक. व माझ्याकडे टाक.
यांचं कसं खेळणं चाललंय
बघितलं हो का, डोकं आतमध्ये गेलं माझं.
हो काय इकडं डोकं बघा आतमध्ये गेलंय.
दूध दिलं नाही, बायकोचं लक्ष नाही माझ्याकडे म्हणून डोकं आत गेलं मित्रांनो. काय सांगू तुम्हाला. बरं चला खाल्ले घरी.
तर चला आता आम्ही जातो खालच्या घरी, बघू तिकडं काय चाललंय ते. आता बघा आलोय आम्ही इकडं आणि आल्या आल्या ना कृष्णा माझ्या मागं लागलाय. काय म्हणतोय बघा, ऐका.
आत्या शाळेत शाळेत
आव काय बनवू?
ए.
शेवाळ्या बनवू.
शाळेत ठीक आहे.
कुठे शेवाळ्या? तिकडं कुठे येतं? नाही तर की शेवाळ्या नाही तर नाही तर मम्मीला विचारू.
किचन मध्ये हाय.
तिथं ना पूजा आणि पिवड्या पिवड्या आमचा आवाज ऐकून लगेच उठली बरं का.
हा
आणि इकडं दाजी आणि शंभू बसल्या दोघ जण. आणि इथं कृष्णा आणि मी. कृष्णा ना आले आल्या, काल मी आलते ना त्यावेळेस कृष्णा झोपलो होता. झोपलो होता का नाही पिल्या? तू तुला माहिती आहे का मी आलेली? हा दे कापी चल.
आत्या शाळे बनव बनव आत्या.
हा बनव बनव मस्त पैकी. या माझ्याच माग लागलाय आल्याला शेवाळ्या. पण शेवाळ्या कुणी आणल्या तर तुला माहिती आहे का?
आत्यानी ह्या जिंदीवरची.
कोणच्या आत्याने? ह्या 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 आत्याने आणलेत, ह्या जिंतीवरच्या आत्याने आणले तर शेवाळ्या. मग आता शेवाळ्या बनवायच्या तर जिंतीवरच्या आत्याने शेवाळ्या आणल्या तर जिंतीवरच्या आत्यानेच बनवायच्या शेवाळ्या, हाय का नाही? हा आता आय हाय, ह्याची मम्मी हाय म्हणजे पूजा, परत पूजाची मम्मी हाय, माझी मम्मी हाय, सगळे आहेत. मग कुणाकडनं जर करून घ्यायच्या का नाही रे? कुणीच करून दिला नाही तुला? हा नाही, कुणीच करून दिलं नाही त्याला खायला, आहे का नाही? नाही कुणीच नाही करून दिल्या रे टाकल्याला खायला शेवाळ्या.
मी करून देऊ ना. चला, ह्याला देते शेवाळ्या करून खायला, हाय त्याचा नाद तर.
आता मला शेवया बनवते खायला. आता इकडं आपली शेवया होत आले.
आता आपल्या इकडे शेवाळ्या होत आल्यात. कृष्णाने सांगितलंय मला.
आता होतायचे दूध.
हा, कारण आहे ना, आता अर्ध कच्च्या शिजवून घेतल्यात पाण्यात आणि आता ही दूध ओतून चांगल्या शिजवून घ्यायच्या दुधात. ओके.
अजून थोडं.
अजून थोडं, बस.
बस.
ओके. तर आता हे शिजत आहे मस्तपैकी, आहे का नाही? आव.
शेवया झालेत का?
झाल्या झाल्या, हो झाल्या झाल्या. तर आता खायला घ्यायचं.
आता मला खायला दे थोडीच.
हा, ॲक्शन.
ॲक्शन.
फायनली आता कृष्णाच्या शेवळ्या तयार झालेल्या आहेत आणि आता मी याच्यात देणार आहे कृष्णाला शेवळ्या खायला, मस्त मस्त अशा. बस का?
हा.
ओके.
बस.
हां, ओके. शेवळ्या ही बाकीच्या मी झाकून ठेवते इथं, कोणाला खायच्या ती खात्या.
माझ्या शेवया.
तर फायनली आता आमच्या शेवळ्या तयार झालेल्या आहेत आणि कृष्णा खायला घेऊन आलेला आहे बघा इकडं.
नाही, लय छान आहे.
हा, लय छान आहेत ना?
लय छान आहे.
चांगले झालेत ना?
हा.
हा, छान छान झालेत. गोड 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 झालेत का?
हा.
हा.
तू खा मग.
मला नको, तू खा. मला मला नको, माझ्यासाठी पण घेऊन येते. आण का मला पण आता?
नको, माझ्यातलं खा.
तुझ्यातलं खाऊ मग. चमचा अजून एक आणावं लागेल.
इकडे दे.
नको, तू नको चारू, मी खाते.
इकडं.
नको, मी खाते. नको नको नको, मी खाते आता.
आ.
तर हा हा, खावा खावा. छान छान झालेत ना? एक नंबर. मस्त भाजन भाजतंय. तर तुम्हाला आणू का हो? आपा झोपल्यात तर काय रे. तर चला, तात्या हा इकडंच आहे या. तात्याला खायच्यात का विचारते. शेवाळ्या बनवताना तात्या आलता, पण काही व्हिडिओ घेतला नाही मी, कारण मी बनवत होती आणि मोबाईल कृष्णाच्या हातात होता. तात्या बघा इकडं थांबलेला आहे, दिसतोय का? हाय, ऊन पडलेलं आहे बाहेर. चला.
आता आपली शेवया इकडे झाल्यात रेडी.
रेडी झाल्या नाहीत, निम्या खाऊन झाल्या तर.
आता आपण करायला बसलोय नाश्ता.
नाश्ता आता दुपारच्या 1 वाजली या. किती मामा आहे तिथं.
इकडं मामा आहे.
ए, काय रे?
आणि इकडं आम्ही खातोय शेवया.
दोघंच खातोय आपण.
आणि पप्पा वर आहेत.
पप्पा वर नाही, किचन कडे येतं.
किचन कडे येत काय आता? राधा कृष्ण.
लय भारी.
आता चला शेवया खाऊया सगळी.
Bye bye.
Bye bye.